नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी सध्या आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल विहाचे केस आपण कापले आहेत. का कापले खरं तर नक्कीच लोक विचारतील, म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ बनवूया. आज आपण आहे ना आमच्या दादूची जायवळ या व्हिडिओच्या द्वारे बघणार आहोत. खरं तर जायवळ का करतात हे देखील आपण आमच्या घरी जे म्हालई येतील त्यांना देखील विचारूया. सध्या मी माझ्या मुंबईच्या घरी आहे. सो म्हटलं की हा आठवणीत राहणारा देखील व्हिडिओ आहे आणि त्याचबरोबर जायवळ का करतात हे देखील या व्हिडिओमध्ये जाणून घेता येईल. त्याचबरोबर विहाचे देखील केस आपण थोडेसे फार कटिंग करणार आहोत आणि जायवळ नाही करणार आहोत, कारण कसं आहे सध्या शिमगा येतो तर शिमग्याला आपण त्याचे केस म्हणतात ना तेवढे थोडेसे वाढलेले हवेत. सो असो, चला व्हिडिओला झटपट सुरुवात करूया. समीर भाऊ आले आहेत आज आमच्या दादूच्या आणि आमच्या विहाची काय जायवळ करायला.
बसा.
चला,
हा, तुम्हाला चटाई नाही का?
आपल्या गावाकडचं गाव कोणतं तुमचं?
या ना. आमचं रत्नागिरी पावस.
पावसचेच आहेत, मुंबईत असतात.
आरती पेटी नाही का ठेवायला लागेल आरती.
मी यांच्याकडे स्पेशली केस कापण्यासाठी गावावरून मुंबईला येतो.
त्या बायला दे.
चला, ताईने आरतीचं ताट तयार केलं आहे है ना.
आहे झाला
माझीच करतो.
तुम्ही आरती ठेवायची असते ना?
विहाचे पण केस कापायचेत ना विहा?
विहाचे थोडेच कापायचे.
थोडेच कापायचे. हां, दादूच्या पण पूर्ण हेच करणार आहोत ना, जायवळ करणार आहोत.
हो. जायवळ.
तुला पण टकली करायची काय?
नको.
नको, शिमगा येतोय.
हो.
बरं
तयार ठेवा.
चला, दादूला घेतलाय.
चालेल.
दादू दादू दादू.
अरे ये लवकर राजन.
पाणी लागेल काय?
मोबाईल लावते.
दादू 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 आमचा झोपेतून उठलाय. बघ.
झोपेतून उठलाय काय?
नाही झोपेत उठला.
अरे
अरे गणपती बाप्पा मोरया.
काय हे कोणाचे बाबू केस?
चला,
लई वर नको राजन. बाई.
आमचा दादू, दादू काय करतायत?
बाबा.
देतोय का? बा थांब.
आला गाणी ऐकतोय.
हा,
या ये माझ्या.
गाणी ऐकतोय बाबू.
चेहरा फिरव.
अरे वा वा.
हे मध्येच तोंड फिरवतो, जरा लक्ष ठेवा. पोरं तोंड फिरवतात दोन्ही पण.
हात मारेल ते पण बघावं.
तिकडे बघू दे त्याच्याकडे.
या काय करतायत दादूला?
असं या बाजूला कापायचं.
जय करताय.
काय करतायत विया?
जय जय करतायत सांग.
लगेच फिरवतो ना.
थांब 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 बाबा. अरे होय, चिक्की ना.
इकडे राजन, इकडे राजन इकडे.
कापू तरी देतोय.
नाही नाही, झालं झालं
झालं झालं.
झालं झालं, दिगदिम दिगदिम
झालं.
अरे वा, शाणा
दिगदिम.
कोण आहे बाबा रे?
ना बाबू. मग
जय जय बाप्पा, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
कोणाचे केस?
झाले जय जय.
रडायला लागला दादू.
ते दाखव.
नंतर कशाला?
वाईट जरा कसला देते.
दाखव.
दादूला काय झालं? बाबा काय करतोय?
काय केली दादूचं केस बघ काय
तुम्ही तिथे या.
कोण?
केली.
बाबा काय करतोय?
वरतीवर राहून ते पण चालेल. झालं.
काय आलं? झालं झालं.
दादू रडायला लागला.
उभा राहू.
घाबरली दादूला रडताना बघून. अरे बापरे, आता तुझं कसे केस कापणार?
त्या बाईला बोलव खाली पोहे म्हणा बाहेर तिथे.
रडतोय ना? दादूला काय केलं?
अरे वा
वा, आजचे केस कापले दादूचे.
बाबा यो.
दादूची हेअरस्टाईल कशी वाटली?
बाबा यो.
हा मस्त आहे ना?
मामी दाखव बाबा यो.
बाय आमची घाबरली आहे.
तुझे केस कापणार.
हो, तिचे पण कापायचे.
ए बाबू
ए झालं.
नाही.
दादूला काय करताय? चला आता विहाचा नंबर आला. विहा घाबरली.
बाय बाय
दादूचे झाले केस कापून.
मामा यो.
केस
आ आ आ दादू आतमध्ये रडतोय.
मामा.
बाबा दीदी बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
दीदीला रडू नको दाखव.
बाय हुशार आहे. अरे वा वा, मस्त, वा, छान छान.
बाय
झालं झालं. पण भात दारात घे ना.
बाई नाही रडत.
मग
बाबा बाबा.
बाबा बाय चांगलं कापली.
मस्त. अरे वा वा, बाय छान.
मी म्हटलं त्याला बघून घाबरेल पण तो नाही रडत.
हा रडत पोप रडत पोप केलं.
काय रडणार?
हा बाय नाही रडत, ती हुशार आहे.
सोनू माझी.
काय केलं विहाला माझ्या? अगं बाई, कशी दिसते माझी बाया.
बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बाय बघ, बाय बघ.
बाय बघ, बाय बाय रडते
नाही बाबा नाही काय
झालं.
नाही ना, तू कशा रडतो?
ए बत्ती जाईल, बत्ती जाईल.
इथे घ्या, त्याच्याकडे बघू दे, पप्पाकडं.
विहा
इथं इथं बस, इथं बस.
पप्पा आवाज दे.
दाखव.
पप्पा
ए छान छान मनी मावला.
सोनू दाखव ना.
आवाज दे.
छान छान.
छान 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 मनी माऊच बाल गोर गोर पान.
विहा कशी दिसते आमची विहा.
छान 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 मनी माऊच बाल गोर गोर पान.
विहा आ आहा आहा.
छान.
हो पुढे राहतात. काय केलं बाय विहा, काय केलं? नाही ते मशीन मारलं रडणार ते पण.
बोट बघ, बोट घालते.
तिकडे बघू दे, आजीकडे आजीकडे बघू दे.
दादू दादू आता हसतोय. हा आई आई तुझ्याकडे जर टाळ्या वाजव.
राजू काय रडत नाही बघ.
बाळाला दाखव, व्हिडिओ दाखव.
पाण्याची वाट, पाण्याची वाट.
जरा कंगवा घे कंगवा घे, कंगवा.
ती बघ तिथं आहे, तिथं आहे.
बाय थांब झालं.
विहा विहा ती रडायला लागली.
नाही.
दोघेही रडायला लागले.
यो माझी सोनू, यो माय सोनू, ये बाई, चल चल चल.
काका काय काका?
काय केलं काकांनी, काय केलं?
बघू बघू. अरे वा, छान छान रे, मस्त.
हा
बघू बघू कशा. ए पुचुंग, ए पुचुंग, ए पुचुंग, है ना?
बाबरी.
मग झालं पण शाणी ना बाई तू. अरे वा वा वा, छान झालं रे. हा.
बायच्या माझ्या टकला करणार आहे.
तिकडे जा जा.
विया बघा, विया बाबू झाली. विया विया
बघूया तरी ट्रायल तर मारू काय.
हो, गेल्यानंतर नाही देणार तर बंद.
ए विया ऍपल कट विया घाबरली विया.
ऍपल कट Apple cut.
माऊत
भरपूर रडली बाय आमची. चला मंडळी, वियाचे केस छानपैकी कापून झालेत बघा, एकदम बाबू बनवून टाकलाय वियाला. आता थोड्याच वेळात आहे ना ओवाळणी वगैरे करतात. आता इतर काही फॉर्मॅलिटी असतील तर देखील दाखवतो, कारण मी एवढ्या आमच्या घरात तर कधी अशी काय म्हणतात त्याला जायवळ वगैरे करताना कधीच पाहिली नव्हती. सो आता बघूया. आता विहाचे छोटेसे वरचे वरचेच केस कापले आहेत, कारण ते भरपूर वाढलेले आणि शिमगा आहे, त्याच्यामुळे म्हटलं की टकलू नको, है ना बाय. मी नाही केस कापले, मग घाबरली होती, थोडीशी रडली.
बाय तारो तारो तारो.
चला आता ओवाळणी करून घेऊया.
चल झालं झालं चल.
दादू हे बघ माव बघ, छान छान.
तांदूळ टाक ना बाबा, तांदूळ टाक ना.
धर बाबा, इकडे बघ, इकडे बघ, हलत नाही लागत.
हो काय करतो?
इकडे बघ, इकडे बाबा.
हे बघ, हे बघ, हे बघ,
ए राम.
हे बघ, आई काय करते, आई काय करते.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ जय जय.
माका झाडात गेली बाईच्या. असू दे.
तुला हे भेटत या सगळं संध्या व्हिडिओ घे.
तू कर बा.
चला
धन्यवाद.
आता जायवळ झाल्याच्या नंतर त्यांना कपड्याने भेटवलंय. आणि इथे बघा
शेरशिदा म्हणतात त्याला.
काय म्हणतात त्याला,
शिदा
शिदा, शेरशिदा.
शेरशिदा.
शेर शिदा.
शेरशिदा, तर शिदा द्यावा लागतो त्यांना. ती थोडीफार माहिती आपण यांच्याकडून देखील घेऊया.
पाणी पाणी
तुमचं नाव काय हो?
त्यांना पियायला.
तर आपल्याबरोबर समीर भाऊ आहेत, तर समीर भाऊंकडून देखील आपण ही माहिती घेऊया थोडीफार. तर मंडळी आपल्यासोबत आता समीर भाऊ आहेत, ज्यांनी आपले आमच्या ध्रुवची आणि विहाची जायवळ केली. खरं तर ध्रुवची आपण जायवळ केली, विहाचे थोडेसे केस कटिंग केले. समीर भाऊ, काय परंपरा आहे किंवा काय पद्धत आहे?
परंपरा म्हणजे बाळ जन्माला येतं त्यावेळी त्याचे ते नरक केस म्हणतात त्याला, नरक केस. ते काढावेच लागतात.
अच्छा,
ते काढल्यामुळे आपल्याला चांगले व्यवस्थित असे केस येतात चांगल्या रीतीने पोत.
बरोबर, नरक केस.
हां, आणि त्या केसाचा पोत जो आहे तो सुधारतो असं.
अच्छा, पण असं आपल्या शास्त्रामध्ये काय त्याला महत्त्व किंवा का?
शास्त्रामध्ये ते नरक केस काढलेच पाहिजे. म्हणजे जेव्हा जन्म ज्याचा होतो ना त्यावेळी त्या केसांना नरक केस असे म्हणतात.
हां, अच्छा
हां, मग ते काढलेच पाहिजेत असे.
अच्छा.
बरं, समाज रचनेप्रमाणे कोणत्या कोणत्या समाजात असं जायवळ केली जाते?
जायवळ जास्त हिंदू धर्मामध्येच आपल्या केलं जातं जायवळ.
बरोबर.
नाही दिसते कशी?
आपल्या मराठी तर जास्तच आहे असं.
जास्तच आहे.
आणि ते हे मानगाव वगैरे साईड 3 महिने, 2-3 महिन्यातच करतात जायवळ.
अच्छा, एवढ्या लवकर?
हा, 2-3 महिन्यात एकदम.
बरं बरं. काही काही ठिकाणी असं तर चौकोन पट्टी ठेवतात टाळूवर.
चौकणपणी त्या काय टाळू असते ना, भरलेली नसते ती, खालीवर होत असते ना टाळू, त्यासाठी ते तेल राहण्यासाठी ते ठेवतात ते डोक्यावर.
अच्छा. हां. अच्छा. बरं बरं. खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ह्या व्हिडिओमध्ये भरपूर असा आवाज होता, कारण केस कापताना मुलं आवर्जून रडतातच, तर तसंच काहीतरी गोंधळ होता आमच्या घरी. पण I hope तुम्हाला थोडंसं म्हणतात ना जायवळ काय करतात त्याच्या मागचं आपण थोडंसं कारण जाणण्याचा प्रयत्न देखील केला. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. त्याच्यानंतर आहे ना आमच्या इकडे ना मंदिरामध्ये, म्हणजे मी जिथे राहतो तिथे मंदिरामध्ये डहाणूला जाणारी अशी लक्ष्मी मातेची पालखी येणार आहे. सो डहाणूला जाण्याचा कधी योगायोग नाही आला, पण लक्ष्मीची पालखी येणार आहे, ती देखील मिरवणूक तुम्ही बघा आणि एन्जॉय करा.